नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख जर पाहायला गेली चार फेब्रुवारी आहे. चार फेब्रुवारीचे महत्त्वाचे वीस प्रश्न पाहतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज तारीख आहे चार फेब्रुवारी. चार फेब्रुवारीचा दिवस आहे, जागतिक कर्करोग दिन आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, चार फेब्रुवारी हा जागतिक कर्करोग दिन म्हणून आपण साजरा केला जातो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न असा आहे की सॅटेलाइट टाउनशिप योजना अलीकडे कोठे मंजूर झाली आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, सॅटेलाइट टाउनशिप योजना अलीकडे कोठे मंजूर झाली? ऑप्शन आहे आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात असे चार ऑप्शन्स आहेत. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सॉरी. ठीक आहे, तर उत्तर काय आहे? सर कर्नाटकमध्ये मंजूर झाली आहे. ठीक आहे, सॅटेलाइट टाउनशिप योजना अलीकडे कुठे मित्रांनो? कर्नाटकामध्ये. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मंजूर करण्यात आलेली आहे. मग थोडं कर्नाटकात आपण काही माहिती घेऊया, लक्षात ठेवा. तर उबेरने बंगळुरूमध्ये महिलांसाठी मोटो वुमन बाईक टॅक्सी सेवा सुरू केली. कोणी केली? उबेरने. कुठे? बंगळुरूमध्ये. दुसरा पॉईंट काय? कर्नाटकच्या राज्यपालांनी युवा शुद्धी अभियान सुरू केले. ठीक आहे, तिसरा पॉईंट काय? प्राचीन उमा महेश्वर घाट मूर्ती कर्नाटकात सापडली. ठीक आहे, नेक्स्ट काय? अमेझॉनने बंगळुरूमध्ये पहिले अमेझॉन फ्युचर इंजिनियर है ना, बरोबर आहे, काय मेकर स्पेस लॉन्च केले. ठीक आहे, कर्नाटक सरकारने वन गुन्ह्यासाठी गोरा गुर गरु नाक्षी ऑनलाईन एफ I R प्रणाली सुरू केली. ठीक आहे, आणखी काय? भारतीय सैन्याने भविष्यातील युद्धांसाठी बंगळुरूमध्ये ए आय उष्मायन केंद्राचे अनावरण केले. आणखी काय? कर्नाटकचे विदर्भाचा पराभव करून पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकलेली आहे कर्नाटकने. आणखी काय? आशियातील सर्वात मोठा एअर शो एरो इंडिया दोन हजार पंचवीस बंगळुरूमध्ये आयोजित करण्यात आला. म्हणजे सोबत एखादा प्रश्न आला तर संपूर्ण राज्याचे आपण काही पॉइंट्स घेऊ शकतो. ठीक आहे, चलो मित्र, दुसरा पॉइंट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की नुकतीच पहिली रिया रायसीना मिडल ईस्ट परिषद कोठे झाली? हा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर ही परिषद लक्षात ठेवायची गोष्ट आहे, काय? रायसीना मिडल ईस्ट तर अबुधाबीमध्ये झालेली आहे. कुठे? अबुधाबीमध्ये झालेली आहे, लक्षात ठेवा. अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. संयुक्त अरब अमिराती म्हणजे युएई ची राजधानी अबुधाबी येथे पहिली रायसीना मध्य पूर्व शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती आणि तिथे पाहायला गेले आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर प्रमुख पाहुणे म्हणून ते आले होते. मिडल ईस्ट कॉन्फरन्सचे प्रमुख पाहुणे होते, लक्षात ठेवा. आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकरजी, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढं नेक्स्ट क्वेश्चन. तिसरा, कोणते गाव गुजरातचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केले? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आहे महत्वाचा. गुनेरी नावाचे गाव. तर काय आहे? कच्छ मधील गुनेरी गाव आता गुजरातचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ आहे. ठीक आहे, ते आपल्या अनोख्या अंतर्देशीय खारफुटीच्या परिसंस्थेचे जतन करते. म्हणजे काय, अंतर्देशीय खारफुटीच्या, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, परिसंस्थेचे जतन करते, हे पण लक्षात ठेवा. आणि ठराविक किनारपट्टीवरील खारफुटीच्या विपरीत गुन्हेरीची खारफुटी बत्तीस पॉईंट अठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र व्यापून भरती ओहोटी नसलेल्या सपाट प्रदेशात वाढतात. बघा लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. भरती ओहोटी नसलेल्या सपाट प्रदेशात ते वाढतात म्हणून ते खासियत आहे. पहिलं जैव वारसा स्थळ घोषित करण्यात आले, याचं मूळ कारण ते आहे. आणि गुजरात सरकार संवर्धन प्रयत्न, स्थानिक समुदाय प्रशिक्षण आणि पर्यावरणीय संरक्षणाची योजना आखत आहे, जेणेकरून त्याला पद्धतशीरपणे आणखी काहीतरी नवीन करता येईल का. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, दोन हजार पंचवीसच्या सदर सादर केलेल्या बजेटनुसार किती लाख पर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळणार आहे असा प्रश्न विचारतो. उत्तर काय, बारा लाख पर्यंत करमुक्ती मिळणार आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, तीस जानेवारी रोजी राष्ट्राने है ना राष्ट्राने महात्मा गांधीची पुण्यतिथी साजरी केली आहे, तर कितवी आहे असा प्रश्न विचारलाय. सत्याहत्तर, शहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर. लक्षात ठेवायची गोष्ट कितवी आहे असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे सत्याहत्तरवी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ठीक आहे. महात्मा गांधींचं पूर्ण नाव काय, मोहनदास करमचंद गांधी. लक्षात ठेवा, दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर पोरबंदर येथे जन्म झाला. तीस जानेवारी एकोणीशे अठ्ठेचाळीस नवी दिल्लीतील बिर्ला हाऊस मध्ये नथुराम गोडसे त्यांची हत्या केली, लक्षात ठेवा. ठीक आहे, किती, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर प्रश्न काय विचारलाय, कितवी पुण्यतिथी सध्या होती, सत्याहत्तरवी होती. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, सहावा प्रश्न पाहूया आपण, महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा की यंदाची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कितवी होती असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर कितवी स्पर्धा होती आपल्याला विचारलेल्या, लक्षात ठेवा. तर तुम्हाला थोडंसं सांगतो, सहासष्टावी स्पर्धेचं विजेता कोण होता मित्रांनो, लक्षात ठेवा, सिकंदर शेख होते. ठीक आहे, सहासष्टव्या लक्षात ठेवा, हे माहित पाहिजे. मग पासष्टव्याचे कोण आहेत, विजय राक्षे आहेत, लक्षात ठेवा. आणि प्रश्न काय विचारलाय सर, कितवी स्पर्धा होती, तर ती सदुसष्टावी स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणखी एक पॉइंट महत्वाचा आहे की ट्रिपल केसरी कोण होते. ट्रिपल केसरी आपण पाहायला गेलं नरसिंग यादव आणि विजय चौधरी, लक्षात ठेवा. ट्रिपल केसरी म्हटलं तर नरसिंग यादव आणि कोण सर, विजय चौधरी जी आहेत. हे दोन्ही पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि प्रतीक्षा प्रतीक्षा ज्या होत्या त्या पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, हा आपण डिटेल थोडंसं पाहूया अजून. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता पृथ्वीराज मोहोळ, उपविजेता महेंद्र गायकवाड. लक्षात ठेवा, या वर्षाची महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरमध्ये पार पडली. कुठे? अहिल्यानगरमध्ये पार पडली. ठीक आहे. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान लक्षात ठेवा, वाडिया पार्क मैदानात महाराष्ट्र कुस्ती कुस्ती स्पर्धा पार पडणार होत्या, त्यांचे पार पडल्या. यावर्षी महाराष्ट्र केसरी विजेता केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वतीने मानाच्या चांदीचा गदा देण्यात आलेला आहे. ठीक आहे. मग भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिन्हा, लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे अध्यक्ष रामदास तडस. आणि कितवी स्पर्धा होती ही? सिक्स्टी सेव्हन्थवी स्पर्धा होती. ठीक आहे, आपण डिटेल पाहिलेलं आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन सातवा, तेजस शिरसेने कोणते पदक जिंकले व साठ मीटर हर्डल्स मध्ये राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला? ठीक आहे, नाव काय? तेजस शिरसे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्यांनी सिल्वर मेडल मिळवले. किती? सिल्वर आहे की नाही? तेजस शिर शिरसेने काय मीटिंग मिरामास मेट्रोपोल फ्रान्स येथे पुरुषांच्या साठ मीटर अडथळा शर्यतीत रौप्य पदक मिळवले. लक्षात ठेवा, त्याने मागील सात पॉईंट पासष्ट सेकंदाने मागे टाकत आता त्यांनी नवीन विक्रम केला सात पॉईंट चौसष्ट सेकंदाचा. ठीक आहे, आणि आणि त्याच्या ग्रुपमध्ये पाहायला गेलं स्पेनच्या एनरिक लिपेसने सात पॉईंट चौपन्न सेकंदात ती पूर्ण केली. आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कांस्य पदक मिळणारे कोण आहे? फ्रान्सचे विल्वेम बोलोसियनने सात पॉईंट सदुसष्ट सेकंद ते क्रॉस केले, त्यांना कांस्य पदक. लक्षात ठेवा, सेव्हन पॉईंट सिक्स्टी फोर सेकंद मध्ये आपले तेजस शिरसेने रेकॉर्ड केलेला आहे, स्वतःचा रेकॉर्ड तो मोडलेला आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. आठवा, युएई चे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायद अल नहयान यांनी दोन हजार पंचवीस हे कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? लक्षात ठेवा, तर उत्तर आहे समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. लक्षात ठेवा, समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. ठीक आहे, युनाइट युएई ची फुल नेम काय? युनायटेड अरब आहे ना अमिराती, संयुक्त अरब अमिराती. ठीक आहे, राष्ट्रपती कोण आहेत? मोहम्मद बिन झायद अल नहयान. ठीक आहे, पंतप्रधान मोहम्मद बिन रशीद अल मकतूम. लक्षात ठेवा, राजधानी अबुधाबी, चलन काय दिरहम. लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळं डिटेल सांगितले, लक्षात ठेवायची गोष्ट आपल्याला. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट घेतो. नियंत्रित भांग लागवडीसाठी अलीकडे कोणत्या राज्याने प्रायोगिक अभ्यासाला मान्यता दिली आहे? तर ती हिमाचल प्रदेशने दिली आहे. ठीक आहे, हिमाचल प्रदेशची राजधानी काय मित्रांनो? शिमला आहे. लक्षात ठेवा, मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू आहेत, राज्यपाल शिवप्रताप शुक्ल आहेत. लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हिमाचल प्रदेश आणखी काय पॉईंट सांगता येईल का? थोडं डिटेल पाहूया आपण. हिमाचल प्रदेशने पंचवीस जानेवारी रोजी आपला पंचावन्न स्थापना दिवस साजरा केला. हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्री नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी हिम उन्नती हा उपक्रम सुरू केलाय. कुठला? हिम उन्नती. हिमाचल प्रदेशात पल पल्लस मांजरीचा पहिला फोटोग्राफ पुरावा सापडलाय. लक्षात ठेवा, ही सुद्धा खूप म्हणजे रेअर मांजर आहे. ठीक आहे, मनालीमध्ये हिवाळी कार्निवल सुरू होत आहे. ठीक आहे, हिमाचल प्रदेश सरकारने महिलांच्या लग्नाचे वय एकवीस वर्ष केले आहेत.
हिमाचल प्रदेश सरकारने मुख्यमंत्री सुखू शिक्षण शिक्षा योजना मंजूर केली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केली आहे. आणि हिमाचल प्रदेशातील बिलासपूर शहरात राज्यातील पहिल्या डिजिटल लायब्ररीचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न दहावा, नुकतेच भारताच्या दहाव्या सायन्स फिक्शन फिल्म फेस्टिवलचे उद्घाटन कुठे झाले? तर उत्तर आहे पणजीमध्ये झालेले आहे. ठीक आहे, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी एकोणतीस जानेवारी पंचवीस रोजी पणजी येथे दहाव्या सायन्स फिक्शन फिल्म फेस्टिवलचे उद्घाटन केले. ठीक आहे, आणि एकोणतीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान काल पणजी येथे चार दिवसीय दहावा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सायन्स फिक्शन फिल्म प्रोग्राम झालेला आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अकरावा, अंतराळात सर्वात जास्त वेळ स्पेस वॉक करणारी महिला कोण बनली आहे? तर ऑब्व्हियसली सुनीता विलियम्स बनलेल्या आहे. ठीक आहे, या मोहिमेदरम्यान सुनीता विलियम्सने बासष्ट तास सहा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, बासष्ट तास सहा सेकंद तिने काय केलंय मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की स्पेस वॉक केलाय. आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारा पहिला भारतीय कोण ठरणार आहे? शुभांशु शुक्ला. यांचा आपण डिटेल सुद्धा पाहिलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो बारावा, अमेरिका अलीकडे स्थलांतरित अटकेचे केंद्र कुठे स्थापन करणार आहे? तर उत्तर आहे क्युबामध्ये स्थापन करणार आहे. कुठे? क्युबामध्ये सुरू करणार आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढं तेरावा, लापता लेडीज कोणत्या पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी निवडला गेला आहे? आहे की नाही? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लापता लेडीज कोणत्या पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी निवडला गेला? तर उत्तर आहे जपान अकादमी चित्रपट पुरस्कार तो निवडला गेला आहे. पुढे क्वेश्चन चौदावा, Bureau of Civil Aviation Security च्या बी सी एस च्या महासंचालक कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे राजेश निर्वाण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारतातील पहिला हायड्रोजन वाहतूक पाईप कोणी विकसित केलाय? मित्रांनो पहिला हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित केलाय ते कोणी केलाय? टाटा स्टीलने केलाय. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने रामसूर यादीत सॉरी रामसर यादी रा, ठीक आहे, हे जर चुकलंय प्रश्न पॉइंट लक्षात ठेवा. ठीक आहे, रामसर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. यादी चार नवीन पाणथळ जागा जोडल्या असून त्यांची एकूण संख्या किती झाली आहे? भारतात जर पाहायला गेलं एकोणनव्वद संख्या झालेली आहे. किती? एटी नाईन झालेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न सतरावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सोळा हजार तीनशे कोटी रुपये कोणत्या अभियानाला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे राष्ट्रीय गंभीर खनिज अभियानाला मंजुरी दिली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, दोन हजार पंचवीसच्या सादर केलेल्या बजेटनुसार किती लाखापर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळणार आहे? तर उत्तर आहे बारा लाखावरती. ठीक आहे, पुढे.
नुकताच भारतीय तटरक्षक दिन केव्हा कधी साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे एक फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला होता. ठीक आहे, कालचा प्रश्न आणि मित्र हो आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा उत्तर सांगायचं आहे की पहिला साहित्यभूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? जस्ट एक सांगतो की तिसरं विश्व साहित्य संमेलन झालंय पुण्यामध्ये, त्या पुण्यामध्ये हा पुरस्कार दिला गेलाय. कोणाला दिला गेला आपल्याला प्रश्न विचारलाय. राजवीर राठोड, मधु मंगेश कर्णिक, अशोक सराफ यापैकी नाही. आपल्या उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये घ्यायचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो सर्वचे सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा आणि प्रत्येक प्रश्न आपण जर अभ्यास केला नक्की आपल्याला याचा उपयुक्त होईल आणि प्रत्येक पॉईंट टू पॉईंट आपण काढण्याचा प्रयत्न करतो. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.